अंजनगाव सुर्जी तालुक्यात कापूसतळणी गावात बरसलेल्या पावसाने अक्षरशः कहरच केल्याचे चित्र दिसून आले. तालुक्यात ढगफुटी सारखा पाऊस बरसल्याने रस्त्यावर तलाव सदृश्य पाणी दिसून आले. याच पावसाने अनेकांचे नुकसान झाले आहे. कोणाच्या घरात पाणी शिरून अतोनात नुकसान झाले. शाळकरी मुलांना पालकांनी सुखरूप घरी आणले.
amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील हे दृश्य आहे. कापूसतळणी हे गाव आहे आणि या गावामध्ये सुद्धा अक्षरशः ढगफुटी सारखा पाऊस पडल्याचं दृश्य आपण बघत आहात. साचलेला आहे तलाव सदृश्य परिस्थिती या गावामध्ये निर्माण झाली आहे. याच पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरले, तलाव सदृश्य परिस्थिती या गावात मध्ये निर्माण झालेली आहे. तर येथीलच गावातील मंदिर सुद्धा, मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस साचला. हनुमान भक्ती मंदिर सुद्धा आपण बघत आहात, परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस साचलाय. शाळा सुटली, लहान मुलांना सुरक्षित आपल्या घरी नेण्याकरिता पालक सुद्धा आता शाळेमध्ये दाखल झाले आहेत. अनेक नागरिक याच तलाव सदृश्य पाण्यामधनं पायवाट काढत असताना मोठा त्यांना कसरत करावी लागत आहे. amravati जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस बरसलाय. नन्हे बालक सुद्धा याच पावसाचा आनंद घेत आहेत. आपण हे दृश्य बघत आहात. आपल्या घरासमोर साचलेल्या पावसामध्ये सुद्धा पाण्यामध्ये लहान छोटे बालक, बच्चे कंपनी आपला आनंद जल्लोष व्यक्त करीत आहेत. पावसामध्ये भिजताना सुद्धा आपला आनंद व्यक्त करीत आहेत. तर दुसरीकडे याच गावामध्ये आपण बघत आहात अनेकांच्या घरात पाणी शिरले आहेत. तर दुसरीकडे याच गावामध्ये आपण बघत आहात अनेकांच्या घरात पाणी शिरले आहेत. रस्त्यावर सुद्धा तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अनेकांचे अतोनात नुकसान झाल्याचे दृश्य सुद्धा आपण बघत आहात.
आता वळूया पुढील बातमीकडे.